अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटे रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी भाजपने क्लस्टर हेड म्हणून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यावर सोपवली होती. माढा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विजयासाठी Madha लोकसभा मतदारसंघात समाविष्ट पंढरपूर तालुक्यातील 57 गावात माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी बैठका घेत जोरदार मोर्चे बांधणी केल्याचं दिसून आलं होतं. Madha Vidhansabha मतदारसंघात मोहिते पाटील आणि रणजितसिंह निंबाळकर यांच्यातील दुरावा पाहता भाजपने प्रशांत परिचारक यांना माढा लोकसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणीही होताना दिसून आली होती. मात्र लोकसभा निवडणुकीत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतली आणि 1.25 लाखाच्या फरकानं विजय संपादन केला होता. पंढरपूर तालुक्यातील 57 गावातूनही मोहिते पाटील यांना जवळपास 25,000 इतकं मताधिक्य मिळाल्याचं पाहून महायुतीचे वरिष्ठ नेतेही बुचकळ्यात पडले होते अशी चर्चा झाली. Madha Vidhansabha मतदारसंघात समाविष्ट पंढरपूर तालुक्यातील 42 गावात परिचारकांचा मोठा प्रभाव आहे. अनेक ग्रामपंचायतीवर समर्थकांची सत्ता आहे. आता लोकसभेला हुकलेली संधी विधानसभेच्या रूपानं पदरात पाडून घेण्यासाठी परिचारक समर्थकही आग्रह धरू लागले आहेत. मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात बैठक घेत परिचारक समर्थकांनी Madha Vidhansabha मतदारसंघातून Umesh Paricharak यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी केली आहे. यावेळी पांडुरंग परिवारातील विविध पदाधिकारी, आजी माजी संचालक उपस्थित होते.
त्या ठिकाणी माढ्यामधनं दोघांपैकी कोणालाही उमेदवारी द्यावी, आमचा मंगळवेढ्यावर तर अधिकार आहेच, पण आता त्या एका एका घरातले दोन दोन आता प्रयत्न करायला लागलेत. आणि परिचारक असा आहे की असं घराणं आहे की गेल्या 50 वर्षात असं उदाहरण दाखवून द्या की दोन दोन वेळा आमदार होण्याची वेळ आली असताना पक्षानं सांगितलं म्हणून माघार घेतली, असं एखादं उदाहरण तुम्ही Maharashtra मध्ये सांगा. मग आता यावेळेला आम्ही दोन उमेदवाराची मागणी केल्यावर अडचण काय आहे? प्रशांत मालकाला द्यावं त्यांनी मंगळवेढ्यामधून आणि उमेश मालकाला द्यावं माढ्यामधून. माढ्यामधली 42 गाव आमचे आहेत आणि आमचा कारखाना माढा मतदारसंघामध्ये तिथं आहे श्रीपूरचा, तिथली 14 गावं आहेत. आम्ही ऊस नेतोय, कामं करतोय, सगळ्या योजना राबवतोय आणि दरवेळेला मग सांगोला असेल, मंगळवेढा असेल किंवा मोहोळ असेल, ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये परिचारक मालक सांगतील तोच आमदार होतोय प्रत्येक वेळा. मग आम्हालाही आमचंही त्यांच्यावर त्याचा मागणं आहे, त्यांनी सुद्धा वेळेला सगळ्यांनी थांबावं आणि आम्हाला 2 आमदार द्यावेत. पंढरपूरचं किती दुर्भाग्य आहे, एवढं तीर्थक्षेत्र मोठं आहे आणि एकही आमदार नाही आपल्या पंढरपूर तालुक्यातला किंवा शहरातला, कोणच नाही. मग कुठंतरी आपण मागणी केली पाहिजे. सगळ्या पंढरपूर शहरामध्ये बोर्ड लागलेत भावी आमदार म्हणून, सगळ्या माढा तालुक्यात भावी आमदार म्हणून लागलेत, सगळ्या साड्या घोडीन वाटायला. मग एवढं मोठं काम करणारं नेतृत्व जर थांबत असेल, त्यांच्या मनात काय असू नसो, आमचा त्यांना एक आग्रह आहे की तुम्ही उभाच राहिलं पाहिजे या वेळेला, कारण ही वेळच अशी आहे, या वेळेला नाही तर पुन्हा कधी उभा राहणार आहे आम्ही.
कुणाकडे मागणी केली तुम्ही?
आम्ही तिकिटाची मागणी कुणाकडेच केली नाही, आमचे प्रशांत मालक ठरवतील. आम्ही त्यांना विनंती केली उभा राहायचं आहे, तुम्ही कुठं कुठं अपक्ष राहू द्या, भाजपमध्ये राहू द्या, नाहीतर तुतारीतनं राहू द्या, उभा राहणं हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि उभा राहायलाच लागेल असं आमच्या आग्रहाची भूमिका आहे. आता त्यांनी ठरवलं, सांगितलं मी यावेळेला असाच उभा राहणार, आम्ही मागं आहे, पण गप्प बसणार आहे म्हणलं तर आमची तक्रार आहे, मालकाला बसू देणार नाही, उभाच राहावं लागेल या वेळेला, कारण आमच्यावरती फार अन्याय होतो जर आमचा आमदार नसेल तर. म्हणजे आम्ही आमदार करायचं आणि पुन्हा त्यांच्याकडे आम्ही जायचं, असं चुकीचं होतं आहे. आणि त्या मतदान तुम्ही बघितलं आहे, एवढं इमोशनल मतदान असताना सुद्धा केवळ मालकामुळं तुमचे अवताडे आले. काय त्यांनी केलं नंतर आमच्या मालकाचं किंवा लोकांचं किती आम्हाला त्रास झाला असेल आमच्या पार्टीला किंवा परिवाराला, हे यासाठी आम्ही मालकाकडे विनंती आहे.
काय त्रास झाला अवताडेंमुळे?
काय विकास कामाच्या वेळेला आम्हाला तिथं गृहीत धरलं, गृहीत धरलं नाही, किंवा एखादं काम मालकाने कुठलं योजना सांगितली असेल तर त्यांनी स्वतःचीच योजना राबवल्या गेल्या. मग आमच्या मालकाने जे मतदान त्याला एवढं मतदान पडलं, पंढरपुरात 4000 मतं पडली अगोदरला, आणि नंतर कुठून आली एवढी मतं, म्हणजे स्पष्ट आहे ना कुणाची मतं पडली. म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्हाला दोन्ही ठिकाणी उमेदवारी द्यावी. बाकीच्या एका एका घरात 2-2, आता 3-3 उमेदवाऱ्या मागायला लागल्या. तिकडं सावंत असताना इकडं दुसरा सावंत मागतोय, इकडं बबनदादा असताना दुसरा शिंदे मागतोय, मग आम्ही काय एवढं म्हणजे शून्य आहे का सगळे? म्हणून आमची विनंती आहे की आम्हाला या वेळेला मालकाने उभा राहावं.
आमदार आवताडे पण मालकांचं काय ऐकत नव्हते का पहिल्यापासूनच?
कुठं ऐकलं, काय ऐकलं, एक उदाहरण सांगा, काय ऐकलं
मग तुम्ही सहकार्य केलं.
केलं ना. पक्षाचा आदेश असतो, आम्ही सहकार्य करणार ना, पक्ष आहे शेवटी. मालकाने पक्षासाठी कधी अजून भ्रशब्द काढला नाही.
बर.
आम्ही कार्यकर्ते म्हणतोय, मालकाने पक्षाबद्दल किंवा त्या उमेदवाराबद्दल कधीच भ्रशब्द काढला नाही, कारण ते संयमी माणसं आहेत.
सर, बबन दादाने बी आपल्या बेचाळीस गावाला भरपूर निधी दिला असं तुम्ही वारंवार.
दिलाय ना, दिला की, पण भरपूर 22,000 मताचं लीड दिलं ना आम्ही 14 गावात, 42 गावात. मग 42 मतदानाचं लीड दिलं, त्यांना तिकडे कमी मतं पडली गेल्या वेळा. पण आम्हाला मालकानं आदेश केल्यानंतर, मोठ्या मालकानं, प्रशांत मालकानं आदेश केला, आम्ही 22,000चं लीड दिलं ना. मग बाळदादा असतील, आम्ही असेल, दिलीप बाप्पा असतील, लक्ष्मण तात्या असेल, आमच्या गावाने भरघोस मतदान पडलं.
भाजपनं जर उमेदवार दिला नाही तर पक्ष भाजपला सोडचिठ्ठी देईल.
ते मालक ठरवणार, ते आमच्या एवढ्या, आम्ही एवढ्या लायकीचं नाही.
म्हणता ना दोन्हीकडे थांबा म्हणून.
आम्ही आमचं मालकाचं आम्ही सोडणार नाही, मालकाला तिकीट द्या, आमची एवढीच मागणी आहे.